तर नमस्कार बांधकामगार बंधूंनो, तर तुमच्यासाठी एक नवीन खुशखबर आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन संच वाटप होणार आहे आणि त्यात नवीन नवीन वस्तू असणार आहे मित्रांनो. तर त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असणार आहेत तर या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकामगार कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, बघू शकता इथे तुम्हाला दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि याची प्रस्तावना बघू शकता. इमारत व इतर बांधकामगार क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकामगार कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी ही प्रस्तावना आहे. आणि तुम्ही शासन निर्णय बघू शकता काय आहे, तर इथे बघू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकामगारांना अत्यावश्यक संच पुरविणे व सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्याबाबत येण्यात येत आहे. तर योजनेच्या अटी व शर्ती काय आहे बघा. मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. तर या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडील भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात यावे. तर मित्रांनो, दुसरं काय आहे बघा. मंडळाअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू संच मध्ये व खालील वस्तूंचा समावेश असावा. तर कोणकोणत्या वस्तू आहेत बघा खाली. तर एक नंबरला आहे पत्र्याची पेटी, दोन नंबरला आहे प्लास्टिकची चटाई आणि तीन नंबरला आहे धान्य साठवण आणि कोटी क्षमता पंचवीस किलो आहे. आणि पाच नंबरला काय आहे बघा, बेडशीट आणि सहा नंबरला चादर आणि सात नंबरला ब्लँकेट, आठ नंबरला साखर ठेवण्यासाठीचा डबा आणि नऊ नंबरला काय आहे चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा आणि दहा नंबरला काय आहे बघा, वॉटर प्युरिफायर अठरा लिटरसाठी. तर मित्रांनो, तिसरा नियम काय आहे बघा. मंडळाअंतर्गत नोंदीत सक्रिय जीवित बांधकामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीने प्रक्रिया राबवण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याकरिताच्या ई निविदा प्रक्रियेअंती नोंदणीकृत, नामांकित व अनुभवी संस्थेच्या निवडीबाबतचा प्रस्ताव मंडळाने शासनास सादर करावा. तसेच या संपूर्ण प्रक्रियेतील उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक बारा दोन हजार सोळा रोजीचा शासन निर्णय व त्यामध्ये वेळोवेळी केले दो एक बारा दोन हजार सव्वीस रोजीचा शासन निर्णय त्यामध्ये वेळोवेळी केलेल्या सुधारणांमधील तरतुदीचे काटेकोर पालन करावे. नोंदणीकृत बांधकामकारांना वितरित करण्यात येणारा सुधारित अत्यावश्यक संच मधील वस्तूंचे दर, पुरवठा, वाहतूक, वितरण व सर्व करांसह निश्चित करण्यात यावे. आणि पाचवा काय आहे बघा, अत्यावश्यक संचच्या निविदा स्वीकृत करण्यापूर्वी अत्यावश्यक संच. तर मित्रांनो, मधील वस्तूंच्या दर्जाची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी व खात्री करून घ्यावी व तसे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच अशा वस्तूंची पात्र लाभार्थ्यास वितरणाची कारवाई करावी. आणि सहावं काय आहे, प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांनी रीतसर प्रमाणित केलेल्या पात्र नोंदीत बांधकाम कामगारांच्या यादीनुसारच विहित मुदतीत अत्यावश्यक संचचा पुरवठा पात्र लाभार्थ्यांना करण्यात यावा. तर सात नंबर काय आहे बघा, पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच प्राप्त झाल्यास प्रभारी सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांनी खात्री करावी व पुरवठा केल्याची पाव पोच पावती कार्यकारी अधिकारी यांना सादर करावी. तर आठ नंबर काय आहे बघा, नोंदणीकृत बांधकामगारांना वितरित करण्यात येणारा अत्यावश्यक संच पुरवठ्याचा खर्च मंडळाकडील जमा उपकर निधीतून भाग भागविण्यात यावा. आणि नववं काय आहे, सदर योजनेची परिणामकारक अंमलबजावणी व देखरेखी रेखीचे काम सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई यांनी पाहावे. तर मित्रांनो, हे आहे आजचा जी आर. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच नवीन नवीन योजनेची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सॲपची लिंक दिलेली आहे, तर त्या चॅनलमध्ये नक्की जॉईन व्हा मित्रांनो. तर धन्यवाद.